राजे प्रत्येक पाऊल सावधगिरीने टाकत होते. खान जावळीत आला पाहिजे यासाठी त्यांनी आपले वकील गोपीनाथ पंत यांच्यावरती जबाबदारी दिली. त्यांना पाहिजे ते दिले. खानासाठी भारी नजराने दिले. आणि आजच्याच दिवशी म्हणजे एकोणीस ऑक्टोबर सोळाशे एकोणसाठमध्ये गोपीनाथ पंत पुन्हा एकदा खानाच्या छावणीत आले. आपल्या मधाळवाणीने खानाचं मन वळवण्याचा प्रयत्न ते करत होते आणि गोपीनाथ पंतांच्या या मधाळवाणीमध्ये खान मात्र अडकत चालला होता. तो दिवस म्हणजे आजचा दिवस. या आजच्या प्रसंगामधून छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला सांगतात की शत्रू कितीही बलाढ्य असू द्या, आपल्या बुद्धीच्या जोरावरती त्याला आपल्या मैदानात आणणं हीच खरी विजयी रणनीती.
वरना और के है।
जय शिवराय.